नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान परभणी, हिंगोली, जालन्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली, तर बऱ्याच भागांमध्ये जालन्यापासून ते बीड, धाराशिवचे काही भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोलीचा भाग आहे, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. त्यासोबत जळगावमध्ये मध्यम पाऊस झाला. इकडे विदर्भाच्याही पश्चिम भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी झाल्या. यवतमाळमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस, तर पूर्व विदर्भात हलका मध्यम पाऊस, मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात हलक्या सरी, कोकणात हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. यानंतर जर आपण सध्याच्या सिस्टीम्सबद्दल बोलायचं झालंच तर डिप्रेशन जे आहे ते चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहे आणि आता उत्तर पश्चिमेकडे पुढे सरकत याची तीव्रता अजून कमी होण्याचा अंदाज आहे. बाकी या डिप्रेशनमुळे त्याच्या पश्चिमेकडील भागांमध्ये बऱ्यापैकी पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेश होत या डिप्रेशनमधून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आणि त्याच्या आसपासही आपल्याला पावसाचे ढग हे व्यवस्थ खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी हवामान विभागाच्या या अपडेटमध्ये तर डिप्रेशन सकाळी साडे अकराच्या आसपास या ठिकाणी चंद्रपूरच्या आसपास आणि जे की उत्तर पूर्वे उत्तर पश्चिमेकडे पुढे सरकत आहे, त्याची तीव्रता आता कमी होईल आणि हे तीव्र कमी दाब आणि तिथून पुढे मध्य प्रदेशकडे जात याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होईल, म्हणजे याची तीव्रता कमी होत आहे. सोबत east west wind shear झोनसुद्धा राज्यातून गेलेला आहे, जो की या डिप्रेशनमुळे राज्यात तो तयार झालेला आहे आणि त्यामुळे गडगडाटी पाऊस ज्या ठिकाणी विकसित होतोय त्या ठिकाणी अतिशय जोरदार प्रमाणात किंवा खूप अतिवृष्टीसारखा पाऊस पडतोय. कारण हे जो east west wind shear zone आहे हा एकदा का गर्जनेचा ढग विकसित झाला याच्या आसपास तर त्याला बराच काळ टिकवून ठेवण्याची क्षमता या ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनमध्ये असते. तसंच डिप्रेशनमुळे सुद्धा बऱ्यापैकी या ठिकाणी हवेचा दाब कमी झालेला आहे आणि त्यामुळे सुद्धा मराठवाडा विभागामध्ये अशा प्रकारे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला मिळाला. त्यानंतर जर आपण तर जे काही पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत साधारणतः सायंकाळच्या सव्वा पाच वाजता नागपूर, भंडाऱ्यातील काही भाग आहेत, चंद्रपूरचा एक दुसऱ्या ठिकाणी, वर्धा, अमरावती, त्यानंतर इकडे जालन्याचा उत्तर भाग, परभणी उत्तर भाग, हिंगोलीचा काय भाग असेल, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. तसेच सोलापूरच्या दक्षिण भागात, सांगलीच्या काही भागात, सातारा, पुण्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्गात जोरदार पावसाचे ढग आहेत. गोव्यात जोरदार पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण आज रात्रीचा अंदाज पाहिला तर जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालन्याचा काही भाग असतील, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता जाणवते. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी या आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस होईल. गोव्यातही मुसळधार पाऊस होईल. सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर, धाराशिव, कोल्हापूर, बीड, न नगरचा भाग असेल, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर पासून ते रत्नागिरीपर्यंत हलक्याशा पावसाच्या सरींची शक्यता ही हा किंवा हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. नाशिकच्या पूर्व भागांमध्ये थोडासा जोर रात्री उशिरा किंवा पहाटे थोडासा अधिक राहील. तालुका आणि जर पाहिलं तर आज रात्री जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, रावेर, यावल, चोपडा याच्या आसपास मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसते. तसेच शिरपूर, अक्राणी या तालुक्यांमध्ये सुद्धा रात्री मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. बुलढाण्यातील इतर ठिकाणी किंवा अकोल्यात सुद्धा अकोलाच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी आज रात्री होतील. आष्टी, कारंजा, आर्वीच्या आसपास, मोर्शीच्या आसपासही जोरदार पाऊस सरी होतील. त्यानंतर इकडे नरखेल, काटोलच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त जो काय आपण जिल्हाने अंदाज सांगितलेला आहे तो तर आहेच, त्यासोबतच इकडे जिंतूर, सैलू, सेनगाव, हिंगोली या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी या आज रात्रीसाठी राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयगाव, सिल्लोडच्या आसपास, कन्नडच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता ही सध्या पाहायला मिळत आहे. तसेच इकडे दौडामार्ग, वैभववाडी, क कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला या तालुक्यांमध्ये किंवा देवगडमध्ये सुद्धा रात्री मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोव्यातही मुसळधार पाऊस तर होणारच आहे. तसंच इकडे जत, आटपाडी, मंगळवेढा, सांगोला इकडे हलक्या मध्यम सरी राहतील. बाकी इतर ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला राज्यात हलक्या पावसाचा अंदाज रात्रीसाठी पाहायला मिळेल. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या जे काही राज्यात शक्यता आहे पावसाची, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. रत्नागिरी, रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी क्वचितच कुठेतरी हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी राहते. आणि नवीन एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात पाच तारखेला पाहायला मिळेल. त्याचा प्रभाव म्हणून पुन्हा एकदा विदर्भाच्या भागांमध्ये पूर्व विदर्भाकडे पावसाचा वाढ किंवा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. त्याच्याबाबत अजून अपडेट्स आपण नक्की देऊच, पण सध्या तरी त्या अपडेटनुसार जेव्हा ते कमी दाबाचं क्षेत्र होईल तेव्हा पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर हा पुन्हा एकदा वाढण्याचा अंदाज आहे. बाकी सध्या जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिलं तर त्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, तर या जिल्ह्यांतील इतर ठिकाणी हलक्या पावसाचाच अंदाज आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, नाशिक, नगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये धोक्याचा इशारा नाही, मात्र हलका मध्यम पावसासह काही ठिकाणी गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये धोक्याचा इशारा नाही, मात्र हलक्या पावसाचा किंवा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर हवामान विभागाने अमरावती जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी आपण जो काय हवामान विभागाचा सप्टेंबर महिन्याचा अंदाज आलेला आहे तो आपल्या चॅनलवरती प्रसारित केलेला आहेच. अजूनपर्यंत तुम्ही जर पाहिला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ पहा. तसेच तुमच्या इकडे अतिवृष्टी झालेली असेल किंवा खूप मोठा पाऊस झाला असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा. तुमच्या इकडे किंवा पुराची काय परिस्थिती असेल ते सुद्धा कमेंट करून कळवा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. पुन्हा एकदा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. उद्या जर राज्यातील पाऊस कमी असेल तर पुन्हा एकदा बुधवार किंवा गुरुवारपासून विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. या दरम्यान कोकणातही मध्यम ते जोरदार पाऊस सरी या आपल्याला किंवा घाटाच्या आसपासही येत्या दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळणार आहेत. त्याच्या अपडेट्स अजून येत्या दिवसामध्ये तुम्हाला कन्फर्म क्लिअर कळवूच. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.